नमस्कार श्रोते हो, आपल्या अमृतकथा या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. उद्यापासून मार्गशीर्ष गुरुवार व्रत सुरू होत आहे, त्याच्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेऊयात. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. हिंदू दिनदर्शिकेनुसार मार्गशीर्ष हा 9वा महिना आहे. हिंदू धर्मात 12 महिने प्रत्येक देवतेला समर्पित आहेत, त्यामुळे श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यालाही तितकेच महत्त्व आहे. हा महिना भगवान श्रीकृष्णाचा आवडता महिना असल्याचे मानले जाते. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मी मातेचे खास व्रतवैकल्य केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचं पालन केल्याने भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा यासोबतच ऐश्वर, यश आणि समृद्धी प्राप्त होते. यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून महालक्ष्मी मातेच्या रूपाची पूजा केली जाते. यंदा मार्गशीर्ष महिना 2 डिसेंबर 2024 पासून सुरू झाला आहे. या महिन्यात 4 मार्गशीर्ष गुरुवार साजरे केले जाणार आहेत. पण यंदा कोणत्या तारखेला गुरुवार असतील, तसेच या गुरुवारच्या व्रताचे महत्त्व, पूजाविधी काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. मार्गशीर्ष गुरुवार 2024-25च्या तारखा खालीलप्रमाणे आहेत. पहिला मार्गशीर्ष गुरुवार 5 डिसेंबर 2024 रोजी येत आहे. दुसरा मार्गशीर्ष गुरुवार 12 डिसेंबर, तिसरा मार्गशीर्ष गुरुवार 19 डिसेंबर आणि चौथा म्हणजेच शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार 26 डिसेंबरला येत आहे. म्हणजेच या मार्गशीर्ष गुरुवार व्रताची सांगता उद्यापन आपल्याला 26 डिसेंबर रोजी करायचे आहे. महालक्ष्मी व्रत कसे करावे याबाबत आता आपण जाणून घेऊयात. पहाटे लवकर उठून आंघोळ करावी, स्वच्छ वस्त्र परिधान करावे व व्रताचा संकल्प घ्यावा. अंगणात आणि पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी, त्यामध्ये माता लक्ष्मीची पावलं अवश्य काढावीत. यानंतर माता लक्ष्मीचे आसन सजवावे. माता लक्ष्मीचे आसन किंवा सिंहासन सजवण्यासाठी आंब्याचे पानं, करवंदाचे पानं आणि भाताच्या पारंब्या वापरा. यानंतर कलश स्थापित करा. सर्वप्रथम कलश व गणेशाची पूजा करा. यानंतर लक्ष्मीची पूजा करावी. कलशाला हळद कुंकू लावून कलशात दुर्वा, एक नाणं आणि सुपारी ठेवावी. विड्याची पानं अथवा आंब्याची डहाळी पंचपत्री कलशावर ठेवावी. त्यानंतर एक नारळ ठेवायचा. चौरंगावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो किंवा लक्ष्मी यंत्र ठेवा. कलशापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवावा. माता लक्ष्मीला वेगवेगळे पदार्थ अर्पण करा. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. संध्याकाळी पुन्हा माता लक्ष्मीची पूजा करा आणि दिवा लावा. घराबाहेर आणि अंगणातही दिवा ठेवा. पूजेनंतर प्रसाद वाटून द्यावा. मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवार असे व्रत करावे आणि शेवटच्या दिवशी उद्यापन करावे. उद्यापनाच्या दिवशी ओळखीच्या किंवा आजूबाजूच्या महिलांनाही बोलून त्यांना महालक्ष्मीची पुस्तकं, एक केळी, 1 रुपया देऊन हळद कुंकू द्यावे. उद्यापन कसे करावे याच्याबद्दल विस्तृत माहिती याच व्हिडिओमध्ये शेवटी दिलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा.
आता हे व्रत करत असताना आपण काय काय काळजी घ्यायची ते बघूयात. व्रतधारी स्त्रीने बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार टाळावा. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचे सेवन करावे. रात्री कुटुंबासह मिष्टान्न व फलाहाराचे भोजन करावे. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावं. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावं. एखादी अडचण आल्यास हे व्रत इतर कोणाकडूनही पूर्ण करून घ्यावे, परंतु उपवास आपणच करावा. वाद, भांडणं करू नये. बोलताना चुकीचे शब्द वापरू नये. मार्गशीर्ष महिन्यातील सर्व गुरुवार पूर्ण झाल्यानंतर शेवटच्या गुरुवारी उद्यापनाची पूजा करायची असते, तर ती पूजा कशी करावी हे आता आपण पाहूयात. इतर गुरुवारप्रमाणेच पूजेची व्यवस्थित मांडणी करून पूजा करावी. महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवावा. संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकवासाठी आमंत्रित करावे. त्यांना फळे, फुलं, गजरा, महालक्ष्मी व्रताची पुस्तकं, एखादी भेटवस्तू देऊन त्यांची ओटी भरावी व नमस्कार करावा. आपल्या इच्छेनुसार दूध किंवा सुवासिनींना भोजन द्यावे. या दिवशी कन्यापूजन देखील करता येते. दुसऱ्या दिवशीच म्हणजे शुक्रवारी सकाळी लवकर उठून सर्व स्नानादी कार्य करून स्वच्छ वस्त्र घालावी आणि लक्ष्मी मातेची मनोभावे पूजा करावी. लक्ष्मी व्रताची कथा वाचावी, देवीची आरती करावी. कळत नकळत एखादी चूक झाली असेल तर त्यासाठी क्षमा प्रार्थना मागावी आणि त्यानंतर कलश हलवावा. या प्रकारे उत्तर पूजा करून आपण मार्गशीर्ष महिन्यातील व्रताची सांगता करावी. आजच्या व्हिडिओमध्ये महालक्ष्मी व्रत, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत कसे करावे याची संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. आशा करते की या व्हिडिओमध्ये दिलेली संपूर्ण माहिती तुम्हाला उद्यापासून होणाऱ्या व्रतासाठी खूप उपयोगी ठरणार आहे. जर तुम्हाला असे वाटत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, कारण आपले चॅनल नवीन आहे आणि आपल्या सपोर्टची या चॅनलला खूप गरज आहे. तर आपले प्रेम असेच कायम असू द्या. भेटूयात अशाच एका महत्त्वपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.